कुंभारासारखा गुरू नाही रे जगात. कुंभारासारखा गुरू नाही रे जगात, वरी घालितो धपाटा, आत आधाराला हात. आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी, ओल्या मातीच्या गोळ्याला येई आकृती वेगळी. घट जाती थोरा घरी, घट जाती थोरा घरी, घट जाती राऊळात, कुणी चढून बसतो गाव गौरीच्या मस्तकी, कुणी मद्यपात्र होतो रावराजांच्या हस्तकी. आव्यातील आग नाही पुन्हा आठवत, आव्यातील आग नाही पुन्हा आठवत, कुणी पूजेचा कलश, कुणी गोरसाचा माठ. देतो आकार गुरुने ज्याची त्याला लाभे वाट, घट पावती प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञात. घट पावती प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञात.